Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जाणून घेऊया आजचा दिनविशेष. आज 19 मे. जाणून घेऊया 19 मे रोजी झालेल्या काही घटना. 2018 प्रिन्स हॅरी आणि मेघन मार्कल यांचे लग्न सेंट जॉर्ज चॅपल, विंडसर येथे झाले. 1996 स्पेस शटल प्रोग्राम, अमेरिकेने स्पेस शटल एंडेवर या मिशन STS-77 साठी प्रक्षेपित केले. 1971 मार्स प्रोग्राम, सोव्हिएत युनियनने मार्स 2 अंतराळयानाचे प्रक्षेपण केले. 1963 मार्टिन लुथर किंग ज्युनियर याचे बर्मिंगहॅम जेलमधील पत्र the New York post Sunday मॅगझिनने प्रकाशित केले. 1961 बंगाली भाषा चळवळ, बंगाली भाषेला राज्य मान्यता देण्याची मागणी करणाऱ्या सिलचर रेल्वे स्टेशन, आसाम येथील आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 11 लोकांचे निधन. 1911 पार्कस कॅनडा ही जागतिक पहिली राष्ट्रीय उद्यान सेवा सुरू झाली. 19 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1974 नवाजुद्दीन सिद्दीकी, भारतीय अभिनेते, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेते यांचा जन्म. 1964 मुरली, तामिळ अभिनेते यांचा जन्म. 1926 स्वामी क्रियानंद, आध्यात्मिक गुरु आणि लेखक यांचा जन्म. 1913 नीलम संजीव रेड्डी, भारताचे सहावे राष्ट्रपती यांचा जन्म. 1910 नथुराम गोडसे, भारतीय हिंदू राष्ट्रवादी यांचा जन्म. 1908 माणिक बंदोपाध्याय, भारतीय लेखक, कवी आणि नाटककार यांचा जन्म. 19 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2008 विजय तेंडुलकर, भारतीय नाटककार, लेखक, पत्रकार व साहित्यिक यांचा मृत्यू. 2004 E.K. Nayanar, केरळचे नववे मुख्यमंत्री यांचा मृत्यू. 1999 प्रा. रमेश तेंडुलकर, काव्य आणि संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक यांचा मृत्यू. 1997 शंभू मित्रा, बंगाली रंगभूमीवरील अभिनेते यांचा मृत्यू. 1969 आबा चांदोरकर, इतिहास व पुराण संशोधक यांचा मृत्यू. 1958 सर जदुनाथ सरकार, इतिहासकार यांचा मृत्यू. 1904 जमशेदजी टाटा, भारतीय टाटा उद्योग समूहाचे संस्थापक यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 19 मे इसवी सन 1673 रोजी शिवाजी राजांची स्वतःवर कृपादृष्टी व्हावी म्हणून इंग्रजांनी थॉमस निकस या इंग्रज अधिकाऱ्याला योग्य त्या सूचना व सोबत मोठा नजराणा देऊन मुंबईहून किल्ले रायगडावर रवाना केले. जय शिवराय मित्रांनो, अशा नवनवीन शिवदिन विषय जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.